नमस्कार. तुमचं नाव सांगा?
अंजली संजय पाटील.
तुम्हाला नेमका काय त्रास होत होता आणि किती दिवसांपासून?
एक पाच सहा महिन्यापूर्वी मला हा त्रास चालू झाला. आ, याच्यामध्ये भूक लागत नव्हती. हातापायाला गोळे येत होते आणि अ, खूप असं म्हणजे विकनेस खूप जाणवत होता ह्या गोष्टीत आणि उभी राहू शकत नव्हती महत्त्वाची त्याच्यात. मग याच्यात मला अ, अनिता ताईंकडून डी एन ए प्रोडक्टबद्दल माहिती मिळाली. मिळाल्यानंतर मी हे चालू केलं. चालू केल्यानंतर हा कमालीचा रिझल्ट मला समोर आला. एका महिन्यानंतर ते मला भूक लागायला सुरुवात झाली. छान वाटतंय आता आणि तब्येत माझी सुधारायला लागली त्याच्यामुळे. हे औषध असं उपयुक्त आहे की लोकांनी याच्याकडे बघावं आणि हे औषध घ्यावं. चांगलं आहे म्हणजे याचा रिझल्ट फार छान आला आहे मला.
मेन म्हणजे तुमचा क्रिएटिनिनचा जो हां.
क्रिएटनाईन जो माझा होता पहिला तीन पॉईंट वीस होता आता दोन पॉईंट वीस झालेला आहे. चांगला आहे क्रिएटिन.
धन्यवाद मॅडम आणि इतर जणांना तुम्ही असं काय सल्ला द्याल?
मी सांगेन की हे प्रोडक्ट फार उपयुक्त आहे आणि हे हमखास वापरावं लोकांनी घ्यावं असं माझी इच्छा आहे की मला जो रिझल्ट आला आहे तो त्यांनाही यावा रिझल्ट आणि लवकर बरे होतील असं.
कोणते नॅचरल न्यूट्रिशन लाईफ नीड आणि D M life need kidney care
Kidney care.
Kidney care हो हो हे.
हे प्रोडक्ट वापरले होते ना तुम्ही? ओके ओके छान.